नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं MARATHI SITE YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, आता शेतकरी मित्रांसाठी एक महत्त्वाची बातमी आपल्यासमोर आलेली आहे. एक गुंठा जमीन आता घेण्यासाठी एकदम सोपी झालेली आहे, कारण आता पहिले आधी एक गुंठा जमीन घेता येत नव्हती, पण आता एक गुंठा जमीन घेता पण येणार आहे आणि विकता पण येणार आहे. या हिवाळी अधिवेशनात विधेयक मंजूर केलेले आहे. आता या ठिकाणी शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. त्या ठिकाणी राधाकृष्ण विखे पाटील यांनी ठेवलेल्या ठरावावर आता या ठिकाणी मंजुरी मिळालेली आहे आणि लवकरच तो आता चालू होऊन आता आपल्या शेतकऱ्यांना मोठा त्याचा फायदा होणार आहे. काय आहे याची पूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. आता नागपूर हिवाळी अधिवेशनात विधानसभा आणि विधान परिषदेमध्ये राधाकृष्ण विखे पाटील यांनी तुकडेबंदी कायद्यातील सुधारणा संदर्भात विधेयक सादर केले होते. त्यानंतर विधानसभा आणि विधान परिषदेमध्ये दोन्ही ठिकाणी एकमताने हे विधेयक मंजूर करण्यात आले. यामुळे आता यापुढे एक गुंठा, दोन गुंठे, तीन गुंठे, पाच गुंठे, चार गुंठे अशी जमीन खरेदी किंवा विक्री करणे करण्याचा आता मार्ग एकदम मोकळा झालेला आहे. तर तुकडेबंदी कायदा एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी अंमलात आला होता. त्यानुसार प्रत्येक जिल्ह्यासाठी परा पराभूत प्रमाणभूत क्षेत्र ठरवण्यात आले होते. प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी क्षेत्राचे हस्तांतरण करण्यास निर्बंध आणले होते. आता मात्र सर्वसामान्य नागरिकांनी खरेदी केलेल्या एक, दोन, तीन किंवा चार, पाच अशा कोणत्या गुंठे क्षेत्राचे तुकडे या ठिकाणी आता नियमित करण्यास मान्यता दिलेली आहे. तर विहीर, शेतरस्ता आणि ब घरकाम बा घराचे बांधकाम करण्यासाठी आता या ठिकाणी फायदा होणार आहे कोणता ते पहा. तर तुकडेबंदी विधेयकामध्ये दिलेल्या बदला केलेल्या बदलामुळे एखाद्याच्या शेतात घर बांधणे असेल किंवा शेतात जाण्यासाठी रस्ता खरेदी करणे असेल किंवा विहीर खोदकामासाठी एक गुंठा, दोन गुंठे, चार गुंठे जमीन खरेदी करणे आता सोपे होणार आहे. जमीन खरेदी विक्री करण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यात प्रमाणभूत क्षेत्र ठरवण्यात आले होते. जे ठरवून दिलेले क्षेत्र त्यापेक्षा शेतकऱ्यांना जमीन विकत घेता येतच नव्हते अजिबात. पण आता एक गुंठ्याची खरेदी विक्री होणार असल्याचे आता त्या ठिकाणी शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात समस्या मिटलेली आहे. तर जे बाजारच्या मूल्याचं आहे त्याच्यापेक्षा पाच टक्के शुल्क भरून आता या ठिकाणी आपल्याला खरेदी विक्री करता येणार आहे. तर क्षेत्र कमी क्षेत्राच्या खरेदी विक्रीस बंदी घालण्यात आली होती. यामुळे सर्वसामान्य नागरिका नागरिकापुढे डोकेदुखी भरपूर वाढली होती. बाजार मूल्याचे पंचवीस टक्के रक्कम शासन जमा करण्याची अट असल्याने अनेकांनी व्यवहारच नाही करायचे म्हणून असं टाळले होते. तर आता मात्र बाजार मूल्याच्या पाचच टक्के रक्कम शासनास भरून तुम्ही यात एक गुंठा जमिनीची खरेदी विक्री करू शकता. आणि हा आता या संदर्भात अगोदर अध्यादेश काढण्यात आलेला होता. अध्यादेशाचे अधिनियमात रूपांतर करण्यासाठी मंत्री विखे पाटील यांनी विधानसभा, विधान परिषद या दोन्ही ठिकाणी हे विधेयक मांडले आणि ते मंजूरही करण्यात आता या ठिकाणी आलेले आहे. त्यामुळे आता या ठिकाणी मंत्री विखे पाटलांचा स्वागत भरपूर आता चर्चा होत आहे. चांगलं काम केलेलं आहे त्यांनी. लक्षात असून ते केवळ घरकाम बांधकामासाठी विहीर खोदकाम, शेतरस्ते या ठिकाणी हे तुम्हाला एक, दोन, तीन, चार पाच या गुंठ्याची खरेदी करता येणार आहे. त्यामुळे नागरिकांना याचा मोठाच फायदा होणार आहे. आणि या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी तर एकदम, कारण ज्या शेतकऱ्यांना रस्ता नाही आहे, दुसऱ्याच्या वावरातून जावं लागत होतं, रस्ता भांडून, ते आता त्या ठिकाणी खरेदीच करून डायरेक्ट त्या ठिकाणी रस्ता घेऊ शकत आहे. त्यामुळे आणि ही योजना एकदम म्हणजे योजना म्हणतात ही जे घेतलेलं आहे मंजुरी ही एकदम योग्य पद्धतीने मला आता अशा शेतकऱ्यांच्या हिशोबानेच योग्य आहे असं वाटतं आहे. तर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट सेक्शनमध्ये करू नक्की सांगा. धन्यवाद.